माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मस्त थंडी सुरू झाली आहे आणि अशा या थंडीत आज आपण बनवतोय गरमागरम टोमॅटो सूप. इथे आपण कॉर्नफ्लॉवर किंवा कॉर्नस्टार्चचा जराही वापर करणार नाही आहोत, त्याचबरोबर क्रीमचाही वापर करणार नाही आहोत, तरी देखील अगदी रेस्टॉरंट स्टाईल अफलातून असं हे सूप आपलं तयार होतं. त्याचबरोबर क्रोटॉन्स अगदी 5 मिनिटात कसे तयार करायचे आणि त्याला रेस्टॉरंटसारखा लुक कसा आणायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चवीला म्हणाल तर अगदी भारी आपलं टोमॅटो सूप इथे तयार झालेलं आहे. कसं केलं पटकन पाहूयात. इथे मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत, ते असे कट करून घ्यायचे मध्ये. त्याचबरोबर पाव तुकडा इथे मी गाजर आणि बीटचा घेतला आहे, म्हणजे अर्ध्यातला अर्धा पीस इथे घ्यायचा आहे. आता पाणी ऑलरेडी मी उकळवत ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये, त्यामध्ये हे सगळे घटक जे आहेत ते घालूयात. त्याचबरोबर इथे मी 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत. याचा फ्लेवर खूप छान या पाण्यामध्ये उतरतो. आपण ब्लेंड करताना ते काढून टाकणार आहोत. आता झाकण ठेवून 5 मिनिटात आपले हे टोमॅटो शिजले जातात. तर तुम्ही बघू शकताय, मगाशी इथे मी कांदा देखील घातलेला अर्ध्यातला अर्धा, तो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी विसरले इथे. आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि काढून घेते हे सगळे जिन्नस. तर काही टोमॅटोची सालं देखील इथे निघालेली आहेत. तर इथे टोमॅटो, कांदा, बीट, गाजर सगळे जे पदार्थ आहेत आपले ते काढून घेऊयात. अशा प्रकारे इथे हे सगळे पदार्थ मी काढून घेते आणि त्याचबरोबर जे साल निघालेली आहे टोमॅटोची ती आणि आपण घातलेले गरम मसाले म्हणजेच लवंगा आणि दालचिनीचा जो पीस आहे ते देखील आपण काढून घेऊयात. आणि हे पाणी आहे ते आपण फेकायचं नाही आहे, तर हे पाणी आपण आपल्या सूपमध्ये वापरणार आहोत, कारण तो सगळा कस जो आहे तो यामध्ये उतरलेला आहे. छान स्टॉक ते आपला तयार झालेला आहे. तर हे पाणी आपण आपल्या सूपमध्ये वापरणार आहोत. तर इथे आता मी ज्याची सालं निघाली नव्हती टोमॅटोची ती काढून घेते सालं इथे. आणि नंतर आपल्याला ना हे टोमॅटो ओपन करून ठेवायचे आहेत की जेणेकरून त्यातली वाफ जी आहे ती पटकन निघून जाईल आणि लगेचच हे गार होईल. तर इथे असं ओपन करून घेतलेलं आहे, त्यामुळे मस्त गार झाले. पटकन सगळे साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेऊयात आता. तर हे सगळे जिन्नस मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा फक्त ना आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही 2 ते 3 पाकळ्या लसणीच्या आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा घेऊ शकता. आता ज्या भांड्यामध्ये आपण सूप बनवणार आहोत त्यातच हे गाळून घ्यायचं मिश्रण. एक गाळणी घ्यायची आणि हे अगदी व्यवस्थित असं गाळून घ्यायचं. तर इथे मी सगळं हे छान गाळून घेतलेलं आहे. अगदी काहीही यामध्ये चोथा राहिलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्त गाळलं गेलं आहे मिश्रण आपलं. गाळणीला देखील खाली लागलं असेल तर ते काढून घ्यायचं. आता ही कढई जाईल गॅसवरती.
गॅस आता आपण मीडियम फ्लेमवर करायचा आहे. सगळ्यात आधी इथे मसाले घालून घेऊया. अगदी बेसिक मसाले घालणार आहोत आपण इथे. तर इथे मी ना अर्धा चमचा फक्त ना लाल पावडर घातलेली आहे आपली लाल तिखटाची. इथे याऐवजी तुम्ही जर का मिक्सरला फिरवतानाच एखादी मिरची घातली तरीही चालेल. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा मिक्स हर्ब्स घातलेले आहेत आणि 1 चमचा मी बटर घेतलेला आहे. तर मिक्स हर्ब्स ना आपण जेव्हा पिझ्झा वगैरे ऑर्डर करतो ना बाहेर ना, त्याबरोबर आपल्याला छोटी छोटी पॅकेट्स मिळतात. तर ती मी इथे एक पॅकेट वापरलेलं आहे. नक्की तुम्ही एकदा करून पहा अशा पद्धतीने, खूप भारी टेस्ट येते आपल्या सूपला. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मघाशी जे आपण पाणी साईडला ठेवलेलं ते पाणी आता थोडं थोडं घालून आपण याची कन्सिस्टन्सी इथे ॲडजस्ट करून घेणार आहोत. एकसाथ पाणी घालू नका, नाहीतर सूप आपलं इथे पातळ होऊ शकतं आणि मग पुन्हा ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर ॲड करावं लागेल. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि 1 चमचा इथे मी ना साखर घेतलेली आहे. याने आपली जी टेस्ट आहे ना ती एन्हान्स होते, छान असा बॅलन्स जुळून येतो, मस्त सगळे घटक छान मिक्स होऊन येतात. त्यामुळे साखर आवर्जून घाला, पण तुम्हाला नसेल आवडत तर स्किप केली तरीही चालेल. त्याचबरोबर इथे आता आपण काळी मिरी पूड घालणार आहोत. तर अगदी 2 चिमूट फक्त इथे काळी मिरी पूड घालायची, फार घालू नका, नाहीतर तो काळी मिरीचा स्वाद ना घशाला जळजळत बसतो. आणि ऑलरेडी आपण इथे मघाशी लवंगा आणि दालचिनी घातलेली, तर त्यामुळे इथे काळी मिरी फार घालू नका. छान उकळी आलेली आहे आणि मस्त असं आपलं हे टोमॅटो सूप तयार झाले. अगदी पटकन तयार होतं. आता क्रोटॉन्स तयार करायला इथे मी 2 स्लाइस घेतलेले आहेत व्हाईट ब्रेडच्या, त्याच्या कडा अशा कट करून घेते आणि छोटे छोटे पीसेस आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता हे देखील आपण काही डीप फ्राय वगैरे करणार नाही आहोत. अगदी 4 ते 5 मिनिटात आपले हे क्रॉटन्स इथे तयार होतात आणि अगदी मस्त कुरकुरीत असे सूपसोबत खूपच भारी लागतात. तर इथे मी हे असे छोटे छोटे स्क्वेअर करून घेतलेले आहेत, पीसेस करून घेतले आहेत ब्रेडचे. आता काय करायचं, तर एक पॅन इथे गरम करून घेतलेला आहे मी. त्यामध्ये 1 चमचा बटर घालायचं. बटर सगळीकडे स्प्रेड करून घेऊया, पॅनला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मग जे आपण इथे ब्रेडचे पीसेस कट करून घेतलेले ते इथे सगळे पीसेस लावून घेऊयात आपण. आणि मस्त असे हे कुरकुरीत डीप फ्राय न करताही अगदी भारी असे हे क्रोटॉन्स आपले इथे तयार होतात आणि सूपसोबत आहा काय भारी लागतात हे एकदम. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मस्त क्रॉटॉन्स तयार आहेत, सूप देखील तयार आहे आणि आता एक बोल घेऊन आपण सर्व करून घेऊया. तर काय भारी दिसतंय बघा सूप, आपलं रंग देखील किती सुरेख आलेला आहे बघा. अगदी छान असं हे टोमॅटो सूप आपलं तयार झालेलं आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर इथे सजावटीसाठी लावते आणि अर्थात आपले जे क्रोटॉन्स आपण तयार करून घेतलेले ते इथे लावून घेते. दिसतंय की नाही अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपलं सूप, खूपच भारी, चवीला देखील तितकंच अप्रतिम असं हे सूप तयार झालेलं आहे. तर एकदा नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
त्याचबरोबर जर का अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.